काय घरचे काय पागल झाले का काय? ढोराला काय पाणी नाही, चारा नाही, काहीच नाही. सगळं सगळं मी आज भरोशावर ठेवलं. थांबव बाई, थांब जरा. बाबूलाल, काय करायला?
हा, पाणी प्या रे, ये पाणी प्या रे.
हो, घे ना, घे ना.
ये, ये, बस.
बाबा, तंबाखू या डिग्यानं सगळी खाटल्यावर घातली.
काय झालं?
काय नाही, त्या डिग्यानं सगळी खाटल्यावर घातली, सगळं धुरा कोरला आमचा. काय सांगा बाबा तुला, सगळे भानगडीच भानगडी.
भानगडी.
सरपंचाच्या घरी सगळ्या चकरा चकरा सगळ्या.
बर, मग सरपंच काय म्हणते?
काय आता सरपंच काय, सरपंच म्हणतात माल आणा.
माल?
हो.
किती मागायला सरपंच?
सरपंच म्हणतात 5-10 हजार रुपये द्या. आता कोणाला मागावं सध्या?
असं का? मग घ्यायचं ना हिशोबा हिशोबानं.
हिशोबा हिशोबाने घेऊ, पण आता तुमच्यासारख्यानं दिलं तर होईल.
बापरे. बर, ठीक आहे, पाहू.
चाल बरं, येऊ बरं, त्या धुऱ्यावरून पाहू येतं आपला धुरा किती कोरला काय ते.
चाल.
चला बरं, चाल बरं. आता काडीच घेऊन आलो, आता एवढं मारतो. होतं, पण टाइम नव्हता, मी तिकडे पाहुण्याकडे गेलो होतो.
बर. भीमराव तुझ्यासोबत आहे का?
हो, भीमराव पाहुणा म्हणे मला चला.
पण मला थोडं काम होतं, मग थांबलो होतो. त्याला येऊ द्या आता वावरात, त्याला सांगतो आता कसं काय असतं.
धुरा तर कोरेल दिसायला लागला खरंच यार.
कोरेल आहे ना.
हो ना.
रात्री कोरते ती.
असं का?
त्याला दाखवतो आता एकदा सरपंचाला, आता सांगतो एकदा सरपंचाला.
त्या कोरेल तर दिसाच लागला ना. दोन चार माणसं जमा करून आणायचे आणि निपटून घ्यायचं.
मग आता सरपंचाला एकदा सांगितलं, पण आता डबल एकदा, डबल एकदा सांगतो एकदा सरपंचाला.
बर, ठीक आहे.
सगळा धुराच खोराला तर त्याचा आहे ना, त्याचा इथून होता इथून हे यानं सगळा इकडं घातला इकडं.
पाहतो हे.
एवढा कोरला ना एवढा.
चांगलं भक्कम कोरलं ना मग.
कमी झाला का ती?
तुला फळी कोणाची म्हणलं?
ही याची डिग्याची सगळी.
असं का?
हो, त्या डिग्याची ती सगळी.
वाजलं का ती जास्त?
लय मारलं ते. त्याला दाखवतो ना आता.
सरपंचाला भेटायचं.
नाही, सरपंचाला आता उद्या भेटू.
बर.
सरपंचाला भेटतो आता उद्या. ते पाय नाही.
घरचे म्हणतात वावरात तणकट झालं, तणकट झालं सीताफळाच्या वावरात. आता पाहू दे बरं एकदा मला जाऊन. तणकटचं झालं, पण आता येळ्यानं एकट्याला तर होणार नाही. मिरा एकत्र हाना मला वाटते खालून खालून. तेव्हा हे गवत गिवत सगळं जळल. सीताफळ बी वाळा लागले, पाण्याचा बी मेळ करायला लागल आता. एकदा पाण्याकडे जाऊन पाहतोच बाबा.
बरं, येतो मग मी, पाणी पाणी पिऊन येतो एकदा.
पाणी पितं का? बर ये.
हो, ते ढोराला बी चारा टाकला, पाणी पाजायचं राहिले तर पाणी पाजून आणतो एकदा.
हो. मग येताना एक बॉटल बी भरून आणलं मी यासाठी.
बरं बरं, आणतो आणतो.
हा, चालते.
हो.
ये मग लवकर.
हो.
पायप जोडून लागतात गड्या. पाणी पहिले अर्जंट चालू करतो आता, मग ते पाहू निंदायचं का काय करायचं तर. घरच्यांना ड्रीप आणून ठेवली ना, आथराचा पत्ता नाही. आता ड्रीप बी नाही आथरत, काहीच नाही करत आता. नुसता कटाळा दिलेत घरचे. घरचे पाहत बी नाही तर वावरात येऊन.
काय डिग्या, ये इकडं.
अरे का बाबूदा, कवा आला वावरात? आपले झाडं जमले का नाही?
झाडं जमले, पण ते निपटून घ्या ना एकदा. काय आहे तुमचं तर धुऱ्याचं.
कशाचं कशाचं निपटायचं? अरे धुऱ्याचं निपटायचं म्हणजे सरपंच होता तो, ग्रामसेवक होता, पोलीस पाटील होता, तेव्हा नाही निपटल्या गेलं ना.
मग
आता काय मग आजाच्या काळातला धुरा आहे तो.
अरे पण ते लय रागात आहे ना, ते मारल एखाद्या दिवशी तुला.
रागाची तर मग आपण सरपंच आणि पोलीस पाटील कशाला आलते?
हा.
आपण सरपंचाला आणि पोलीस पाटलाला पैसे दिलेत ना.
हाणतो म्हणते धरून, काय नाही करत म्हणते आता.
बरोबर, ड्रीप आथराव का राहू द्या, पाणी सोडायचं होतं.
घे ना एकदा, एक पाणी द्यावं लागते आणखी, मस्त होतात मग झाड.
ये बस जरासा.
बसत नाही मी, लय वेळचा आलो, मला पाणी दे, तहान लागली. येऊ का मी पाणी पिऊन?
अरे बस बस ना जरासा, जाता येईल ना रे.
काय मग बरं, मी लघवी करून येतो.
बर बर, ये ये.
हॅलो लक्षा.
हा बोल ना.
अरे डिग्या वावरात आला. हो.
बर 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 बर, त्याला थांबून ठेव, मी आलोच.
ये लवकर, त्याला थांबून ठेवतो मी.
येतो, कांडूकच घेऊन आलो. थांब येतो, थांब, आलो आलो.
ये लवकर मग, ठेवतो मी फोन.
फोन आला चोदवायला. घरचे म्हणतात ड्रीप टाक,
हा.
ड्रीप टाका, ते एकट्याला होत नाही.
हो.
चाल बर दाखवतो धुरा कुठं हे केला नाही, दाखव बरं एकदा मला तू.
अरे ते दाखवू लागलं बाबा, चाल ना.
पहिल्यापासून हेच धुरा आहे बाबा. सरपंचाला बी दाखवला होता, पोलीस पाटलाला दाखवला होता, हेच धुरा आहे हेच.
काय निशाणी असेल ना मग याची?
वा वा, निशाणी दाखवतो ना मी तुला. बाबूदा बाबूदा, ही निशाणी आपल्यावाली.
हो.
पाय आता, पाय तूच पाय धुरा.
नाही, हे तर बरोबर आहे. ते तर इथून सांगू लागलं, तिथून सांगू लागलं.
अरे लक्षात पिदरला की काही बोलते. ही निशाणी मी आजान लावेली, आजानं ही निशाणी. त्याला लक्षात, त्याला बोलो एकदा आणि दाखव म्हणा धुरा कोणता कोरला एकदा बोलो तूच, मी बोलत नाही त्याला, तू बोलो बरं आता.
आलं का ते?
आला आलं ते.
ए लक्ष, इकडे ये.
आलो आलो आलो.
दूर राहता, दूर राहता.
काय म्हणते ते? काय म्हणते?
बाबा माझ्या धुऱ्याकडे काय येऊ नको तू, पलीकडे राह. हे धुरा मा आहे.
तू इकडं आला इकडं.
नाही, हे धुरा मा आहे.
नाही ते निम पाहिजे निम.
तुला सांगलो इकडे येऊ नको तू, येऊ
ते तसं ते नको सांगू
ए,
नको.
तू.
भांडणं नका करू. ए, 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 अरे भांडणं नका करू.
सांगायला ते जास्त नाही बोलायचं.
अरे भांडणं नका करू.
त्याला दाखवतो मी रे बाब्या, थांब.
तू सोड एकदा, तू सोड.
तू मधात येऊ नको बाब्या, तू मधात नको येऊ, तू मधात येऊ नको, मधात येऊ नको.
सोड ना, सोड तू, सोड सोड एकदा सोड.
अरे इकडे ये रे.
सोड सोड सोड, त्या मायल पावते त्या सोड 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 एकदा.
मला मारला काय ना? मला मारला काय ना? ढिगा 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 सोड, ढिगा सोड, ढिगा जाऊ दे, ढिगा जाऊ दे, ढिगा.
ना ना, थांब थांब.
चाल वर, चाल वर.
लक्ष्मण लक्ष्मण लक्ष जाऊ दे, अरे लक्ष जाऊ दे, अरे जाऊ दे, ए धर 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 धर, ए जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, ढिगा जाऊ दे, अरे मारू नको ढिगा, अरे राम जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, अरे जाऊ दे, अरे भानगड नका करू, जाऊ दे.
थांब थांब.
तिकडं चाल बरं.
त्याच्याकडे पाहू दे एकदा मला.
चाल रे बाबा तू.
हे बस बस.
आणि आता मी सरपंचाला फोन लावतो.
भानगडी काय करता?
लय झाला आता हे.
या बाई.
अरे त्यानं कोरला ना बाबा.
शांती कर, शांती घ्या जरा.
मग ते बाब्या बी इकडे सगळं म्यासोबत खाते, ते तिकडे बी खाते. हा मी फोन लावतो ना आता सरपंच.
काय म्हणते गाव?
हॅलो.
हॅलो सरपंच, कुठं आहात तुम्ही? बरं बरं, आमच्या वावरात यायचं होतं. त्या ठिकाणं आमचा धुरा कोरला इकडे अलीकडे आला सगळा. तुम्हाला तर माहीत होतं ना ते फोनबद्दल तुम्हाला माहीत नव्हतं का? होतं मग इथं येऊन स्वतः ते सरळ करून द्या. हा लवकरात लवकर या. हो, नाहीतर भांडणं होतील जास्त.
अरे आपलं वावरात झालं ना तिकडं भानगडी झाल्या बा यायच्या.
बर.
हां.
चला मग.
चला चला उठा.
चला.
का करावा गावातल्या.
ना त्याचं बारमास चालू राहते.
हो ना, चला.
चला चला सरपंच साहेब, चला. हो, गाव संबंध आहे.
हो, गाव संबंधी पाहा लागते, गाव सांभाळावं लागते.
काय बोलणार, चला.
अरे लक्षा, ते सरपंच आले की एकदा.
काय आलं लक्ष्मण?
या सरपंच.
काय आलं?
त्या ठिकाण मला त्या याच्यासाठी धुऱ्यासाठी मारलं मला.
बर.
त्याला वाटतं काय? तुम्हाला मी मागं सांगितलं होतं ना, त्या धुऱ्याबद्दल सगळं सांगितलं होतं ना.
हो.
तुम्ही चला आणि ते आता ते हे करा, न्याव करा सगळा.
बरं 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 बरं.
चला तुम्ही त्याच्याकडे चला.
हो हो हो, लावलं.
लावा त्याला फोन पहिले आधी.
डिगेला फोन लावा बरं.
बर.
लावा त्याला, बोलवा त्याला. त्याला पाहा ना किती मारलं म्हणून. हे पहा, हे कपडे फाटले, हे पाय किती मारलं त्यानं.
हो ना हो ना हो ना. बरं बरं, पाहू ना आपण काय होते तर. पाहू पाहू पाहू.
डोसक्यात लागलं असतं मग काय केलं असतं?
हो ना हो ना.
तुम्ही तिकडे बसता खुर्चीवर तिकडं.
काय कोण नाही, लाव बरं डिगेला.
चला मग पहिले तिकडं चला त्याच्या वावरात.
हो हो.
हॅलो डिगा. हा, सरपंच साहेबांनी तुला वावरात बोलवलं. हो, या या या. हो सरपंच साहेब, हो सरपंच साहेब आलेले आहेत. हो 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 हो,
बरं बरं बरं.
या लागलेत ते.
सरपंचाकडे जाऊ.
हो, काय बोलू नको फक्त.
सरपंच साहेब.
काय आले? काहून भानगड करा आले?
आपलं तर काय रोलच ना बा, आपला पहिल्यापासूनच धुरा येऊ.
इकडे नाही, ते तिकडे.
तुला मी बोललो नाही.
तुमचं म्हणणं काय आहे मग, हे सांगा पहिल्यांदा.
मा आजाच्या काळात ह्योच धुरा होता.
बर.
ते आपली खून.
बर.
आता तुम्हीच पहा, धुरा कुठे आणि काय आहे तर. तो म्हणते मी हातभर इकडं लांबवलं, तिकडं लांबवलं.
बरं, भांडणं केलं.
ते नीम पहा ना, नीम पहा ना कुठं.
भांडणं केलं काय होणार आहे?
तुम्हाला दिसते का ते? नीम कुठे, नीम कुठे पहा बरं. ते इकडे अलीकडे आलं इकडं.
आता ह्यो धुरा पहिल्यापासून इथंच आहे का म्या सरकोला?
इथं नाही धुरा, हे सरकोला. आता डबल भांडणं करायचे नाही हो.
सांगा सरपंच साहेब आता.
करायचे का भांडणं?
भांडणं करून तुमचं काय होणार नाही. थांबा थांबा तुम्ही, आपण सगळं पद्धतशीर व्यवस्थित करू, सगळं चांगलं करू. आणि तुम्ही जन्माचे शेजारी या वावराचे, भांडणं केल्यानं थोडं जमणार आहे तुमचं.
याला समजून सांगा म्हणा ते. एवढं मिटून द्या.
हो, मिटवू मिटवू आपण, आपण शांततेने मिटवू सर्व, सर्व पद्धतशीर मिटवू, काय टेन्शन घेऊ नका. चला घराकडे, घरी जाऊ आपण, पद्धतशीर मिटवून टाकू आपण सर्व.
तसं करा.
हो, घरी बसू आपण मस्त बैठकी, मग मिटवू पद्धतशीर चांगल्या पद्धतीनं.
घरी नाही, इथं, इथं आता सध्या जागेवर मिटवा, इथं काय मिटवायचं?
हो. उद्या दोरी टाकून घेऊ, मोजमाप करून तो तुला त्याच्या त्याला देऊन टाकू आपण. पण इथं भांडणं करून काय फायदा आहे तुमच्या दोघांचा?
नाही, पण सध्या इथं जागेवर सांगा त्याला काय ते, इथं जागेवर मिटवा काय ते.
नाही, नाही, मा धुरा तर धुराच राहणार आहे सरपंच साहेब.
ना, ना, ना,
हो ना, हो ना, हो ना.
ऐकणार नाही.
मी नाही ऐकणार कोणाचं मग काय?
हा, ते पहा तुम्हाला काय करायचं.
बोलायचं बोला.
घरी चला, घरी मिटवू आपण पद्धतशीर.
म्हणले ना, घरी मिटू म्हणून.
चला मग घरी चला.
हो, चला चला घरी.
चला, बाकीचं. चला.
चला.
व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो, नक्कीच सांगा. आणि भाग दुसरा जर बनवायचा असेल तर कमेंट करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. धन्यवाद.